सकाळचे 9:15 वाजलेले आहेत आणि पुन्हा एकदा मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. महापालिकेच्या आपत्कालीन कक्षामध्ये आढावा घेण्यासाठी आशिष शेलार पोहोचलेले आहेत. मुंबईचे अध्यक्ष आणि शिक्षण मंत्री आशिष शेलार हे आपत्कालीन विभागात पोहोचलेले आहेत. मुंबईमधली परिस्थिती काय आहे त्या अनुषंगाने निर्णय घेण्यासाठी, आढावा घेण्यासाठी ते आपत्कालीन विभागामध्ये पोहोचलेले आपल्याला बघायला मिळतात. आपत्कालीन परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आशिष शेलार पोहोचलेले आहेत. ते स्वतः दूरध्वनीवर आपल्या संपर्कात आहेत. आशिष शेलार, न्यूज 18 लोकमतला आपण काय माहिती द्याल? आपत्कालीन विभागामध्ये आता आपण मुंबईचा आढावा घेतला, काय परिस्थिती मुंबईची?
आत्ता परिस्थिती जी आहे ती चिंताजनक आहेच, पण मला भीती जी आहे ती जी IMD ने प्रेडिक्शन्स दिले आहेत पुढच्या 4 तासामध्ये अजून हेवी रेनफॉल होण्याची जी शक्यता सांगितली आहे आणि त्यामध्ये जवळजवळ 11:58 4.54 मीटरची हाय टाईड आहे आणि त्यामुळे दोन्ही वेळेला नागरिकांनी थोडी काळजी घेतली पाहिजे. महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि डिझास्टर मॅनेजमेंटच्या अधिकाऱ्यांना मी विनंती केली आहे की ज्या ठिकाणी हेवी हायटाईडमुळे पाणी उलटं येऊ शकतं आणि त्यावेळेला जर दुर्दैवाने मोठा पाऊस असला तर त्या स्पॉट्सवर रेस्क्यू आणि सगळ्या यंत्रणा या आपल्याला तातडीने त्या ठिकाणी ठेवाव्या लागतील. अन्यथा बाकीच्या ठिकाणी ज्या दुर्दैवी घटना घडल्या आहेत त्या ठिकाणी फायर ब्रिगेड, महापालिका, पोलीस हे पोहोचलेले आहेत, पण आता तरी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. पण ह्या पुढचे 4 तास आपल्याला सगळ्यांना सावधानतेने काढावे लागतील.
नक्की शेलार साहेब, पण तरीही विनंती, आपण प्रत्यक्ष मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे ही या आपत्कालीन कक्षामध्ये जाऊन पाहिलं, कुठे कुठे पाणी भरलेलं आहे, काय परिस्थिती आहे. आम्ही खरं तर सगळी ताजी दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय, पण आपल्याला काय दिसलेलं आहे, कुठल्या परिसरातल्या नागरिकांनी काळजी घ्यावी असं आपण सांगाल?
आता तरी जे मी पाहिलं मुंबईचं चित्र, त्यामध्ये किंग सर्कलच्या ब्रिज खालच्या पाण्याची पातळी आहे. त्यानंतर पाणी जमलेला स्पॉट्स मालाडला, गोराईच्या इथे सुद्धा दिसतोय आणि अशा काही स्पॉट्समध्ये उपनगरामध्ये त्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात तुंबलेलं दिसतंय.
नक्की, पण मग महापालिकेने काय व्यवस्था केलेली आहे?
महापालिकेने व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी सेंट्रली मॉनिटरिंग चालू आहे, पंपची व्यवस्था केली आहे, पंपिंग स्टेशन चालू आहेत. ज्या ठिकाणी असं वाटलं रात्री सुद्धा धोकादायक ठिकाणी मिठी रिव्हरची पातळी गेली आहे, तिकडच्या लोकांनाही रेस्क्यू केलं, बाजूला काढलं. आता पातळी निवळली आहे आणि त्यामुळे महापालिकेचे अधिकारी अलर्ट आहेत, पोलीस अधिकारी अलर्ट आहेत. नागरिकांनी सुद्धा या पावसामध्ये थोडं सहकार्य करण्याची आम्ही विनंती करतो.
नक्की, पण पुढचे 4 तास ज्याच्यात अतिमुसळधार पाऊस पडेल असं सांगितलं गेलंय, तर आपत्कालीन यंत्रणा कशा प्रकारे सज्ज आहे? तुम्ही काय सूचना केल्यात यंत्रणेला?
मी यंत्रणेला सांगितलंय पुढच्या 4 तासात, जे महत्वाचे 4 तास आहेत आणि 11:58ची हायटाईड सुद्धा खूप मोठी आहे आणि त्यावेळेला कुठेही सखल भागामध्ये पाणी तुंबेल, पाऊस वरणा आणि हायटाईडचं पाणी समुद्राकडून जमिनीकडे, अशा ठिकाणी सर्व यंत्रणांनी अलर्ट राहणं आवश्यक आहे आणि याबाबतची सगळी माहिती आयुक्तही सकाळी 4 वाजता येऊन ते घेऊन गेले आहेत आणि उरलेली सगळं माहिती माननीय मुख्यमंत्र्यांना मी थोड्या वेळात देईन, ते योग्य ते आदेश निर्देश करतील.
पण शेलार साहेब, अगदी 2-2 तास जरी पाऊस पडलाय तरी अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. आज तर पूर्णपणे जलमय झाली आहे मुंबई, ठप्प झाली आहे. महापालिका कुठेतरी कमी पडली, पूर्वतयारी जी लागते तीच झालेली नव्हती. आशिष शेलार यांच्याशी आपण दूरध्वनीवरून बोलत होतो, मात्र त्यांच्याशी संपर्क तुटलेला आहे. आपत्कालीन कक्षामध्ये ते आता आहेत. महापालिका कुठेतरी कमी पडली असंच म्हणावं लागेल, कारण अगदी 2 तास जरी मुसळधार पाऊस पडला तरी अनेक भागांमध्ये मुंबईच्या पाणी भरलेलं आहे. पुढच्या 4 तासात अतिवृष्टीची शक्यता व्यक्त केली जाते. शेलारांनी ही माहिती दिली, पण वेधशाळेकडूनही असंच माहिती मिळते की पुढचे 2 ते 4 तास हे मुसळधार पाऊस मुंबई आणि उपनगरामध्ये पडणार आहे. आशिष शेलारांनी हेही आवाहन केलंय की घराबाहेर पडू नका, पण महापालिका कुठेतरी कमी पडली, कारण अनेक भागांमध्ये पाणी साचलेले आहे. आज अक्षरशः मुंबई ठप्प झालेली आहे. मुंबईतल्या सगळ्याच मार्गांवर पाणीच पाणी झालेलं आहे. 11 वाजून 47 मिनिटांनी जी भरतीची वेळ सांगितली गेली आहे त्यावेळेला 4.25 मीटर उंचीच्या लाटा समुद्रामध्ये उसळणार आहेत अशी माहिती मिळते आहे. त्यामुळे समुद्रकिनारी कुणीही जाऊ नका. घाबरवण्यासाठी या सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवत नाही होत, तर मुंबईमधली आत्ताची काय परिस्थिती आहे त्याची जाण आपल्याला व्हावी यासाठीची ताजी दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. मुंबईतली ही दृश्य अनेक भागांमध्ये रस्त्यांवर अशाच प्रकारे गुडघा गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि पुन्हा एकदा मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळीच सरकारतर्फे शासकीय निमशासकीय कार्यालय बंद ठेवण्यात आलेली आहेत. मुंबई उपनगरामधली, ठाणे जिल्ह्यातली सगळी कार्यालये बंद असणार आहेत. शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्यामुळे अगदी गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन केलं जात आहे आणि news18 lokmat ही सातत्यानं तेच आवाहन करत आहे. रेल्वे ट्रॅकवर काही भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, पण ठाणा ते CSMT train सुरू आहेत असं सध्या तरी कळत आहे. पण पुन्हा पाऊस सुरू झाला तर पुन्हा सखल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यताही व्यक्त होते आहे. डोंबिवली, ठाणे, कल्याण या सगळ्या स्थानकांवर प्रचंड गर्दी आहे. सातत्याने अनाउन्समेंट होते की पाणी ट्रॅकवर काही भागामध्ये साचलंय, त्यामुळे ट्रेन्स प्रचंड विलंबाने जातात. काही ठिकाणी तर ट्रेन ठप्प देखील आहे.